नमस्कार, जय महाराष्ट्र. कसे आहेत मित्रांनो? मस्त ना? तर स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आमच्या धेरंड गावामध्ये आहे तळ्याचा लिलाव. लिलाव ही परंपरा पहिलेपासून आमच्याकडे चालू आहे. तर दर 2 वर्षांनी लिलाव होतो. तर आज आहे लिलाव. तर 9 वाजले, तर आपल्याला जायचं आहे लिलावासाठी. तर गावात लिलाव कसा होणार आहे हे तुम्हाला या व्हिडिओतून बघायला भेटेल. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची फक्त मजा घ्या. तर चला निघूया लिलावाला आणि लिलावाला सुरुवात झालेली पण आहे. तर चला लवकरात लवकर जाऊया.
1,01,000. दुसरा वार 1,01,000 सुनील म्हात्रे.
एक नंबर बाबा.
15 आदिनाथ पाटील 1,15,000. 1,15,000 पहिला वार. 1,15,000 पहिला वार. आदिनाथ पाटील 1,15,000 दुसरा वार. सुनील म्हात्रे 1,16,000 पहिला वार. सुनील म्हात्रे पहिला वार 1,16,000. सुनील म्हात्रे दुसरा वार 1,16,000. सुनील म्हात्रे दुसरा वार 1,16,000. अनमोल पाटील, अनमोल पाटील 1,17,000.
शाबास अनमोल.
अनमोल पाटील 1,17,000.
अनमोल भाई, अनमोल भाई.
1,17,000 पहिला वार दिला.
अनमोल पाटील दुसरा वार 1,17,000.
घेतला मग. हे बघ, कलकत्ता आहे का कुठली आहे? अनमोल पाटील, हंडी कुठली आहे?
सुनील म्हात्रे 1,18,000.
1,18,000.
सुनील म्हात्रे पहिला वार 1,18,000. 1,18,000 पहिला वार. अनमोल पाटील. अनमोल पाटील, 1,20,000.
नाही वेळ गेला.
अनमोल पाटील पहिला वार 1,20,000.
ते आता ऐकून घ्या. आता.
सुनील म्हात्रे 1,22,000.
आता 2 मिनिटाचं ठेवू आणि शेवटचा असेल ना दुसऱ्या नंतर तो 5 मिनिटाचा ठेवू. बरोबर ना?
1,22,000.
अनमोल पाटील 1,25,000.
1,25,000ला घेतला. पुढचं काय वाटतंय?
ना, अजून लिलाव चालू आहे. सुनील म्हात्रे पण प्रगतिशील आहेत. आता बघूया पुढची वाढचढ काय होते.
ओके.
थांबा थांबा थांबा. तसंच केलाय.
अनमोल पाटील 1,25,000.
पहिला वार नाही केला. द्या, झाला. हा, दुसरा वार द्या.
अनमोल पाटील दुसरा वार 1,25,000.
आता 5 मिनिटं चालू केली नो.
दोन कॉम्पिटिटर. अनमोल पाटील 1,25,000.
पाटील 1,25,000 दुसरा वार.
एवढा टाइम फुकटच वाढवा मी.
सुनील म्हात्रे.
आता हे आता शेवटचा
सुनील म्हात्रे 1,26,000. पाटील, अनमोल पाटील 1,27,000.
वा वा.
पहिला वार 1,27,000.
हे आता एकच मिनिट हो.
दुसरे वारीला एक मिनिट.
हा हा.
आहे काय?
तर वाढव रे.
1,27,000 वर तुम्हाला काय वाटतं?
वरचढ चालू आहे.
1.28 वर गेलाय.
सुनील म्हात्रे 1,28,000.
एक नंबर बादशाह.
तुम्हाला काय वाटतंय सुनील म्हात्रे यांनी?
नाही, आमची इच्छा संपलंय बाबू. 1.30.
अनमोल पाटील 1,30,000.
हे तुला काय वाटतं 1,30,000वर?
आता लिलाव बंद करा, त्यांना दे.
मयूर पाटील 1,32,000. पहिला वार 1,32,000. मयूर पाटील 1,32,000. अनमोल पाटील 1,35,000. पहिला वार 1,35,000. मयूर पाटील 1,36,000.
अनमोल.
वार 1,36,000.
आवाज आहे.
1.40.
अनमोल पाटील 1,40,000.
वा.
अनमोल पाटील पहिला वार 1,40,000. अनमोल पाटील दुसरा वार 1,40,000. शेवटचा एक मिनिट. दुसरा वार अनमोल पाटील 1,40,000.
16, 15, 14, 13, 12, 11, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3. तिसरा वार.
अनमोल पाटील 1,40,000.
अनमोल पाटील, आपल्याला काय वाटतंय, 1,40,000 लिलाव गेला?
नाही, ही गोष्ट होणारच होती आणि त्याबद्दल काही सांगावं नाही. आदिनाथ चला, बोला 16 ना? नाही, जूनची 16 ठरलेली ना.
आणि अनमोल पाटील याचा लिलाव 1,40,000 गेलेला आहे आणि तो अंतिम सही करत आहे.
अमोल पाटील या ग्रामस्थांच्या वतीनं हा आपला जो लिलाव आहे तो अनमोल पाटीलला देण्यात आलेला आहे, ते 1,40,000.
धन्यवाद ग्रामस्थ.
ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत.
वरती सही कर.
हा, कर सही, कर सही.
अग्रीमेंट झाला. एवढीच आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.